जय हिंद मित्रांनो. तर बघा आज एक नवीन चॅप्टर मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आज घेणार आहोत आपण या ठिकाणी रेषाखंड मोजणे. रेषाखंड म्हणजे काय नेमकं पहिलं ते समजून घ्या. समजा नाही का असे एखादे नाही का काय म्हणता हे बिंदू आहे, एक काय म्हणता बिंदू आहे, समजा दोन तीन चार पाच, पाच टाईपचे हे बिंदू आहे आणि हे एकमेकांना ज्यावेळेस जोडले जातात त्यावेळेस तयार होतं रेषाखंड, बरोबर. म्हणजे रेषेमध्ये ज्यावेळेस खंड पडतो, आता ही एक रेष आहे आणि यामध्ये नाही का जिथं जिथं असा काही हा खंड पडतोय याला म्हणता हा जेवढा काही भाग आहे हा आहे रेषाचा खंड किंवा भाग पडणे, तुकडा होणे. तर बघा जसं आता या उदाहरणात दिलंय की दहा बिंदू, तर जे एकमेकांना आपल्याला जोडायचे तर असे जोडल्यानंतर नाही का किती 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 वेळ जोडले किंवा किती ठिकाणी जोडले गेले तर ते काढणे म्हणजेच रेषाखंड या ठिकाणी आहे. जर मग समजा तुम्हाला उदाहरणात जर असा बाण असला आणि मग ह्या बाणापासून तुम्ही रेषाखंड मोजणार आहे का, तर नाही. ज्या ठिकाणून नाही का तुमचा तुकडा पडतोय, पॉइंट निघतोय, तर तो आहे तुमचा या ठिकाणी रेषाखंड. तर आपण नाही का हे उदाहरण नाही का एकदम शॉर्टकट ट्रिक्सने नाही का सोडणार आहोत. यावरती तुम्हाला एक्झाम मध्ये नाही का बऱ्याच एक्झाम मध्ये तुम्हाला प्रश्न बघायला भेटले असतील. तर आपण यामध्ये नाही का वेगवेगळ्या टाईपचे एकदम सोप्यापासून तर अवघड पर्यंतचे जेही उदाहरण असेल ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, शिकायला भेटणार आहे. तर चला या ठिकाणी नाही का आता उदाहरणाला सुरुवात करू. तर बघा मित्रांनो, आता एका सरळ रेषेत नाही का किती बिंदू आहे, तर एक सरळ रेषा आहे आणि त्यामध्ये नाही का सहा बिंदू आहेत. तर प्रत्येक दोन बिंदूंना जोडणारे जास्तीत जास्त किती रेषाखंड नाही का या ठिकाणी तयार होतील किंवा काढता येतील असं या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा सगळ्यात पहिले नाही का मी तुम्हाला हे नाही का प्रॅक्टिकली समजून सांगतो, त्यानंतर नाही का शॉर्टकट ट्रिक्सने सांगणार. तर बघा आता समजा पाच रेषाखंड आहे, किती पाच किंवा पाच नाही का पाच बिंदू आहे, तर हे बघा पाच, हे पाच बिंदू मी या ठिकाणी काढून घेतले आणि यांना जोडणारे नाही का किती रेषाखंड या ठिकाणी तयार होतील हे तुम्हाला सांगतो. बघा तर बघा हा एक जोडला, हा एक झाला, बरोबर. त्यानंतर हा दुसरा, हे दोन रेषाखंड, हा तिसरा आणि हा चौथा, म्हणजे किती हे चार रेषाखंड झाले. पण मग इथेच उदाहरण संपलंय का, तर नाही. तर बघा आता हा पहिला जो पॉईंट झाला याचा विषय सोडून द्या. त्यानंतर बघा आता इथून सुरुवात केली तर बघा ह्या पॉइंट पासून तर हा एक रेषाखंड, त्यानंतर इथून सुरुवात केली तर इथपर्यंत हा एक आणि हा एक, ठीक आहे. त्यानंतर आता हा बी बिंदू संपला, याचा विषय सोडून द्या. मग काय इथून सुरुवात करू, तर बघा हा एक, बरोबर, आणि हा एक, ठीक आहे ना. आता हा तिसरा पण झालाय, तिसरा पण बिंदू आपल्या या ठिकाणी वापरून झालाय. मग बघा आता चौथ्या बिंदूपासून सुरुवात करू, तर हा आणि हा म्हणजे एकच रेषाखंड. तर बघा आता किती रेषाखंड तुमचे तयार होत आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. पण मग एवढं सारं मांडीत बसायची गरज आहे का, तर नाही, बिलकुल नाही का. तुम्हाला एकदम शॉर्टकट ट्रिक्सने सांगणार आहे म्हणजे तुमच्या नाही का लक्षात राहील. तर बघा काय करायचं, त्याच्यात काय म्हणलं, एका सरळ रेषेत किती दहा बिंदू दिले म्हणून नाही का ते दहा या ठिकाणी लिहून घ्या. दहा नंतर दहाच्या पाठीमागची एक संख्या घ्या, म्हणजे एक बिंदू ज्यावेळेस आपण वापरतो तो उरता किती नऊ, तर ते नऊ नाही का या ठिकाणी लिहा.
आणि आपल्याला काय करायचंय, प्रत्येक दोन बिंदू जोडायचे, म्हणून भागिले या ठिकाणी दोन करा. बस याचा नाही का याने भागाकार द्या, गुणाकार करा, बस तुमचं उत्तर नाही का येऊन जाणार आहे. किती रेषाखंड तयार होतील ते तुम्हाला या ठिकाणी समजेल. बघा जर दोन ने भाग दिला तर बे पंचे दहा आणि नऊ पाचे पंचेचाळीस, तर हे दहा बिंदू असणाऱ्या रेषेवरती किंवा रेषेवरती किती रेषाखंड तयार होतील तर तुमचे होणार आहेत पंचेचाळीस रेषाखंड. बस एवढ्या शॉर्टकट पद्धतीने तुम्हाला सोडवायचं आहे. ठीक आहे, चला आणखी एक उदाहरण घेऊ म्हणजे तुम्हाला एकदम परफेक्ट समजेल. एका सरळ रेषेत नाही का बारा बिंदू आहेत आणि त्या प्रत्येक बिंदूत नाही का दोन बिंदूंना जोडायचे आहेत, तर जास्तीत जास्त किती रेषाखंड तयार होतील. तर बघा किती सांगितले, किती बिंदू, तर बारा. बाराच्या पाठीमागची संख्या कोणती आहे तर ती आहे अकरा. अकरा घेऊन टाका, त्यानंतर भागिले दोन करा. तर दोन ने जर याला भागलं तर बघा किती येतं, सहा येतं या ठिकाणी, आहे का नाही. साइन दोन्ही बारा आणि सहा ने ह्या अकराला गुणा अकरा सक सहासष्ट, म्हणजे हे जे बारा बिंदू आहे हे जर जोडले एकमेकांना तर किती रेषाखंड तयार होतील, तर या ठिकाणी होणार आहेत सहासष्ट रेषाखंड. चला बघा मित्रांनो पुढचं उदाहरण आहे वर्तुळाच्या परिघावर, बरं का, जो काही वर्तुळाचा परिघ आहे त्याच्या समान अंतरावर अंतरावर नाही का आठ बिंदू असून किंवा आठ बिंदू आहे आणि प्रत्येक नाही का दोन बिंदूंना जोडणारे जास्तीत जास्त नाही का किती रेषाखंड तयार होतील. बघा पाठीमागच्या उदाहरणात काय बघितलं आपण, एक सरळ रेषा होती आणि त्याच्यावरती काय रेषाखंड रेषा बिंदू होते आणि त्याच्यावरच्या रेषाखंड आपल्याला काढायचे होते. पण या ठिकाणी काय दिलंय, तर या ठिकाणी दिलं आहे तुम्हाला एक वर्तुळ, ठीक आहे, तर हे आहे वर्तुळ समजा, आणि याच्यावर नाही का समान अंतरावर हा जो काही परिघ दिसतोय म्हणजे ही जी काही बाहेरची बाजू दिसते याच्यावरती नाही का समान अंतरावरती किती बिंदू आहे, तर आठ बिंदू आहे समजा, बरोबर. हे किती आठ बिंदू आहे, झाले का आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आणखी एक आठ, तर या अशा आठ बिंदू आहे. तर हे एकमेकांना जोडायचे हे प्रत्येक दोन बिंदू, तर किती रेषाखंड या ठिकाणी तयार होणार आहे हे आपल्याला काढायचंय. तर बघा जर समजा हा जोडला, हा जोडला, हा जोडला, हा जोडला, हा पण जोडला, हा पण जोडला आणि हा पण जोडला आणि हा पण जोडला, तर असे नाही का तुम्हाला जोडायचे, तर नाही का किती रेषाखंड होईल ते आपल्याला काढायचंय. बघा तर असे जर आपण जोडत बसलो तर नाही का खूप सारा वेळ लागणार आहे, है का नाही. मग यासाठी नाही का शॉर्टकट ट्रिक्स आहे आपली. तर काय करायचं, जे काय बिंदू दिले ते बिंदू लिहून घ्या. किती दिले, आठ, तर ह्या आठच्या पाठीमागची संख्या किती आहे, तर सात भागिले काय करायचं दोन, कारण आपण दोन जोडतोय म्हणून. बेचोक आठ, बघा सात चोक किती तर अठ्ठावीस, म्हणजेच ह्या ह्या वर्तुळाच्या परिघावरती नाही का एकूण किती रेषाखंड तयार होतील, तर या ठिकाणी होणार आहेत अठ्ठावीस रेषाखंड. बस इतकं सिंपल होतं. तर बघा बघा मित्रांनो पुढचं उदाहरण आहे, हे थोडंसं वेगळं असणार आहे बरं का. तर बघा काय म्हणणं उदाहरणाचं, एका वर्तुळावर एक वर्तुळ आहे आणि त्याच्यावर नाही का नऊ बिंदू आहे. तर अशा नऊ बिंदूत नाही का जास्तीत जास्त काय काढायचं, तर या ठिकाणी त्रिकोण काढायचंय. तर किती त्रिकोण नाही का तुम्हाला काढता येणार आहे. तर एक असं वर्तुळ आहे, त्याच्यावरती नाही का नऊ बिंदू दिले आणि त्यापासून नाही का तुम्हाला जास्तीत जास्त किती नाही का त्रिकोण तयार होतील ते या ठिकाणी काढायचंय. तर बघा काय करायचं अशा उदाहरणामध्ये. आता हे नाही का पाठीमागच्या पेक्षा तुम्हाला थोडंसं वेगळं वाटलं असेल ना तर बिलकुल टेन्शन घेऊ नका, एकदम शॉर्टकट ट्रिक्सने सांगणार आहे आणि हे नाही का तुमच्या कंटिन्यू लक्षात राहील. तर बघा बिंदू किती दिले त्या वर्तुळावरती, तर नऊ, म्हणून नऊ लिहून घ्या. त्यानंतर पाठीमाग आपण काय करायचो, आता दोन रेषाखंड जोडायचे होते तर एक संपल्यानंतर आपल्याकडे किती राहत होते शिल्लक. आता समजा नऊ जर असले तर नऊच्या नऊ मधून एक संपल्यानंतर किती राहतो, तर आठ, मग ते आठ या ठिकाणी लिहून घ्या किंवा नऊच्या पाठीमागची संख्या लिहून घ्या. पण आता पुढे काय करायचं, तर त्रिकोण आहे म्हणून नाही या ठिकाणी वर तीन डिजिट आले पाहिजे, म्हणून नाही का ह्या आठच्या पाठीमागची संख्या किती आहे, तर ती आहे सात, म्हणून ती पण या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर पुढे बघा काय करायचंय, तर जो दोन आपण आधी घेत होतो तो पण तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. तर आता आपण काय काढतोय, त्रिकोण, म्हणून नाही का त्रिकोणाला किती बाजू असतात या, किती असतात, एक दोन आणि हे तीन, म्हणजे तीन ठिकाणी जोडला जातो, म्हणून नाही का या ठिकाणी हे तीन लिहून घ्या. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता करायचं काय, बस सिंपल याचा नाही का याने भाग द्यायचा, गुणाकार करायचा आणि तुमचं फायनल आन्सर या ठिकाणी येणार आहे. तर बघा मग आता जर तीन ने भाग देऊ आपण, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, बे बेचोक आठ, बस याचा गुणाकार करा, उत्तर तुमचं या ठिकाणी येणार आहे. बघा सात चौक किती, अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणिले तीन, बघा आठ त्रिक किती तर चोवीस, चाले दोन, तीन दोन्ही सहा, सहा सहा आणि दोन किती आठ. तर या ठिकाणी नाही का तुमचे चौऱ्याऐंशी त्रिकोण या ठिकाणी ह्या नऊ बिंदू असलेल्या वर्तुळावरती तयार होणार आहेत. समजलं का? तर चला पुढचं उदाहरण बघू. बघा आता पुढचं उदाहरण आहे, एका वर्तुळावर किती बिंदू आहे, तर या ठिकाणी दिले आहे आपल्याला बिंदू दहा आणि त्यातून नाही का जास्तीत जास्त किती चौकोन काढता येतील. आता पाठीमागे काय बघितलं आपण, दोन नाही का दोन बिंदू जोडणारे रेषाखंड पण बघितले, त्रिकोण पण बघितले. आता या ठिकाणी काय आहे तर चौकोन आहे. तर हे चौकोन आपल्याला किती काढता येईल ते बघायचंय. तर बघा याच्यासाठी पण एकदम शॉर्टकट तशीच ट्रिक आहे, फक्त थोडासा चेंजेस असणार आहे ते लक्षात ठेवा तुम्ही. तर बिंदू किती आहे तर दहा, दहाच्या पाठीमागची संख्या किती आहे तर ती आहे नऊ. <coughs> त्यानंतर आता चौकोन, चौकोन म्हटल्यानंतर चौकोन किती ठिकाणी जोडला जातो, तर हा समजा चौकोन आहे, तर हा तुमचा चौकोन किती ठिकाणी जोडला गेला तर तो गेला आहे चार ठिकाणी, म्हणून वरती पण तुम्हाला चार संख्या आल्या पाहिजे. बघा तर नऊच्या नंतर किंवा नऊच्या आधी कोणती संख्या राहते, तर नऊच्या आधी आहे आठ, आणि ह्या सात आठच्या आधी आठच्या आधी कोणती संख्या आहे तर सात, म्हणून इथपर्यंत ह्या चार संख्या तुमच्या आल्या पाहिजे वरती. त्यानंतर भागिले काय करायचं, तर वरती नाही का आपण पहिल्यांदा किती घेत होतो, तर जे दोन आहेत ते दोन कंपल्सरी, त्यानंतर किती तर तीन, तो पण कंपल्सरी. त्यानंतर आता चौकोन आहे, मग चौकोनाचे किती तर हे चार पण या ठिकाणी कंपल्सरी. बस इथपर्यंत समजलं. एवढे उदाहरण एवढे नाही का संख्या टाका, याचा भाग द्या, गुणाकार करा, उत्तर आलं. तर बघा आता या ठिकाणी मी भाग देतोय, बेचोक आठ, त्यानंतर बघा तीन त्रिक नऊ आणि
बे पंच दहा.
त्यानंतर हे चार, हे चार कटले आणि हे चार पण कटले. तर बघा आता वरती उरलं काय दहा, तीन आणि सात, तर तीन दहा तीस आणि सात त्रिक एकवीस, म्हणजेच दोनशे दहा तुमच्या या ठिकाणी नाही का चौकोन असणार आहे. समजलं का? तर ह्या दहा बिंदूतून जास्तीत जास्त किती चौकोन तयार होतील तर तुमचे होणार आहे दोनशे दहा. जर आपण ऍक्च्युअली काढायला गेलो हाताने असं रेखाटून तर किती अवघड होईल, आहे का नाही? म्हणून या ही नाही का शॉर्टकट ट्रिक्स तुम्ही नाही का या ठिकाणी लक्षात ठेवा. चला आणखी पुढचं उदाहरण. तर बघा मित्रांनो पुढचं उदाहरण आहे वर्तुळावरील नाही का आठ बिंदू, किती बिंदू? एक वर्तुळ आहे त्याच्यावरती आठ बिंदू आहे आणि ते नाही का परस्परांशी एक एकदा जोडण्यासाठी चार रेषाखंड, किती चार रेषाखंड काढले आहेत, तर आणखी किती रेषाखंड काढता येतील या ठिकाणी विचारलंय. तर बघा मग आता वर्तुळ आहे त्याच्यावरती किती बिंदू दिले तर आठ दिले, बरोबर. आणि आपण ज्यावेळेस नाही का दोन म्हणजे एक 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 एकदा जोडायचे तर आपण काय घेतो तर पाठीमागची संख्या आहे की नाही, तर आठच्या आठच्या पाठीमागची संख्या कोणती तर सात आणि भागाकारात दोन, कारण हे एक एकदा जोडतोय आपण म्हणजे एकाने किती दोन. मग आता याने याने नाही का भाग द्या, बेचोक आठ आणि सात आणि चारचा गुणाकार करा, सात चोक किती तर सात चोक अठ्ठावीस, बरोबर. एकूण रेषाखंड किती तयार होतील तर अठ्ठावीस होतील. पण इथं झालं काय, ऑलरेडी चार रेषाखंड नाही का काढलेले आहेत, तर मग आणखी किती रेषाखंड काढता येतील हे विचारलंय. म्हणून नाही का ह्या अठ्ठावीस मधून नाही का ऑलरेडी जे जे काढलेले तर किती काढले होते तर चार रेषाखंड या ठिकाणी काढलेले होते, म्हणून हे आपल्याला वजा करावं लागणार आहे. तर अठ्ठावीस मधून जर चार वजा केले तर उरता किती तर उरणार आहे या ठिकाणी चोवीस रेषाखंड, बरोबर. तर हे असणार आहे तुमचं या ठिकाणी उत्तर. तर अशा पद्धतीचे नाही का प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये मित्रांनो बघायला भेटतात. तर यावर्षी नाही का बरेच प्रश्न नाही का एक्झाम मध्ये तुम्हाला बघायला भेटतात, तर याची चांगल्या प्रकारे सराव करा. ठीक आहे मित्रांनो, तर भेटूया अशाच आणखी एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.